हॅलो, नमस्कार. मी अमृता स्वागत करते आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. तर हे स्वच्छतेचा दुसरा दिवस आहे माहेरहून आल्यानंतर. तर सकाळ सकाळी मी घेऊन बसलेले आहे देव सर्व घासायला घेतलेले आहेत, कारण गेल्यापासून काय आठ ते दहा दिवसामध्ये देवपूजा झाली नव्हती, तर त्यामुळे सर्व आधी घासून घेतले छान असे. एक स्वच्छ पाणी घेतले सेपरेट आणि त्यामध्ये देव परत डीप क्लीन करून घेतलेले आहेत. आणि इथं देवपूजा बघू शकता. माझी मला फुलं वगैरे असल्याशिवाय ना अशा पद्धतीने तेलाचा तुपाचा दिवा लावतो रेग्युलर. तर अशा पद्धतीने माझी देवपूजा रेग्युलर असते. आणि मुलींना इथं पपई आणली होती, आमच्या नंदुबाईंच्या घरी आहे पपईचं झाड, तर त्यांनी दिलं होतं, तर त्याच खात बसलेले आहेत. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे पडदे स्वच्छ करण्यासाठी. आणि बरेच दिवस झालं पडदे स्वच्छ केले नव्हते, तर म्हटलं आता स्वच्छता करायचीच आहे तर पड लागलंच पडदे पण स्वच्छ करून काढूया. तर मी आधी पडदे काढून घेतले. आणि पडदे जर तुम्ही मशीनला लावत असाल तर एक ट्रिक वापरायची आहे, तर ती कोणती तर मी दाखवते इथे. काय होतं, मशीनला सरळ टाकले तसेच पडदे तर जी रिंग आहे ती स्टीलची वगैरे तर ती खराब होते. त्याच पद्धतीने आतमध्ये एक कापड असतं तर ते पण लगेच खराब होतं. तर काय करायचं, इथे एक जुना सॉक्स घेतलेला आहे मी आणि व्यवस्थित वरच्या साईडला जिथं रिंग वगैरे आहे तर तिथे आपल्याला पूर्ण असं कवर करून घ्यायचं आहे सॉक्सने आणि त्यानंतर मशीनमध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की आतून स्वच्छ पण होतं आणि रिंग असेल किंवा आतील कापड असेल तर ते खराब पण होणार नाही तिथलं आणि पडदे पण एकदम छान स्वच्छ होऊन निघतील. तर कधीही पडदे मशीनला टाकणार असाल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा हाताने जरी धुणार असेल तरीसुद्धा ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. कशी वाटली ट्रिक नक्की सांगा. त्यानंतर मी किचनमध्ये आलेले आहे आणि किचनच्या जे वरचे दोन कप्पे आहेत तर ते स्वच्छ करायचे राहिले होते. बाकीचं सर्व स्वच्छ काल करून घेतलेलं आहे आणि इथले दोन कप्पे राहिले होते. आणि छोटे छोटे डबे जे रेग्युलर मसाल्याला लागतं, धनेपूड, जिरेपूड किंवा बाकीचं जे मसाले वगैरे आहेत तर ते तिथं वरती ठेवलेले आहेत छोट्या छोट्या डब्यांच्यामध्ये आणि ते वर वरून पूर्ण क्लीन करून घेतले. आणि डबे ते आत्ताच मी डीप क्लिनिंगमध्ये सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित डबे आहेत. त्यामुळं फक्त मी फरशीवरची फक्त पुसून घेतलेली आहे आणि आहे तसे डबे मी लावून घेत आहे. आणि रेग्युलर लागणारे डबे आहेत तेवढेच मी इथं ठेवलेले आहेत. बाकीचे जे आहेत तर ते फ्रीजच्यावरती जे छोटंसं रॅक आहे तर त्यावरती मी लोणची, मसाले, छोटे छोटे जे लागणारे तुपाचे वगैरे तर मी तिथं ठेवलेले आहे. आणि खालच्या कप्प्यामध्ये तिखट, मीठ, रेग्युलर लागणारे जे चहाचे पावडर आणि साखर हे ठेवलेलं आहे खालच्या डब्या कप्प्यामध्ये आणि तेलाचं. तर तेलामुळे थोडंसं तेलकट झालेलं आहे म्हणून मी लागलंच मी स्क्रबरने मी घासून घेत आहे आणि घासून झाल्यानंतर छान पुसून घेतलेलं आहे. फरशी पण पुसून घेतली आणि खालील खालून पण पुसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी सर्व साहित्य लावून घेतलेलं आहे. डबे सर्व आत्ताच धुतलेले असल्यामुळे काही घाण वगैरे झालं नव्हतं. तर त्यानंतर मी स्टोअर रूममध्ये आलेले आहे आणि हे स्टोअर रूम रूममधील कपाट आहे आणि हे आजी सासूबाईंचं कपाट आहे आमच्या. तर ते काही वापरात नव्हतं, त्यामुळे मी रेग्युलर जी घालणारी कपडे असतात आमची तर मी इथं ठेवते या स्टोअर रूममध्ये. आणि त्यासाठी वरती पडदा पण मी स्वतः शिवून घेतलेला आहे की त्यामुळे आत धूळ जास्त जाऊ नये म्हणून. धूळ वगैरे आत जात नाही, परंतु समोर समोर जरा धूळ दिसत होती म्हणून मी एक एक कप्पा काढून पुसून घेत आहे. आणि मी सर्व कपडे व्यवस्थित लावून घेते, कारण प्रत्येकाचा कप्पा आहे वरती, माझा मधला ज्ञानूच आहे, खालचा ज जे स्वेटर वगैरे आहे तर तो कप्पा आहे. आणि श्रीचा कप्पा मी वेग सेपरेट बॉक्समध्ये तिचे कपडे ठेवलेले आहेत, कारण खूप छोटे छोटे कपडे आहेत, काही घ्यायला गेले की सगळं पडून जातं, तर त्यासाठी मी इथं ठेवत नाही. त्यामुळे ज्ञानूची माझी आणि तिची पण कपडे ठेवताना ड्रेस रेग्युलरचे टॉप एकीकडे, शॉर्ट पॅन्ट्स आणि लाँग पॅन्ट असे सेपरेट सेपरेट ठेवलेले आहेत. त्यामुळे तिला घेताना पण बरं पडतं आणि सर्व विस्कटत नाही. जे उद्या घालायचं आहे ते मी वरती काढून ठेवते, त्यामुळे वरचं फक्त काढून घेते तिचं ती, आणि त्यामुळे आहे तशा घड्या राहतात. रेग्युलर आपण कपडे धुतल्यानंतर व्यवस्थित घड्या करून जिथल्या तिथं ठेवलं तर क कपडे जास्त विस्कटत नाहीत आणि पसारा पण होत नाही. तर व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थितच राहतात आणि मुले असलं की खूप व्यवस्थित ठेवावं लागतं. त्यानंतर इथं बेसिन एरिया आहे, बेसिन आणि समोर आरसा आहे, तर तो क्लीन करायचा राहिला होता, तर तो पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. आणि मध्ये रंगाचा डाग असल्यामुळे तो काही निघत नाही, तर मी चावी धुवून घेतली. नंतर बेसिन व्यवस्थित क्लीन करून घेतलं ब्रशच्या साहाय्याने आणि हा बेसिन स्वच्छ करायचाच ब्रश आहे फक्त. नंतर जे हँडवॉश वापरतो तर तो डबा पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर आरसा धुवून घेतलेला आहे. आरसाच्या आणि बेसिनच्या मध्ये जो एरिया आहे तर तो पण सतत क्लीन करावा लागतो, कारण तिथल्या एरियामध्ये सतत उडत असतं हात धुताना वगैरे, तर तो क्लीन करून घेतला. आणि मग माझं जे राहिलेलं पेंडिंग काम होतं तर ते करायला घेतलं, कारण मी सुट्टीला गेले होते म लग्नासाठी. तर तिथं लग्नाहून आल्यानंतर काय झालं की सर्व माझ्या पर्समध्ये जे मेकअपचं वगैरे साहित्य मी सेपरेट ठेवलं होतं तर ते पूर्ण एकत्र झालं होतं, कारण ज्ञानू घेत होती, माझं सतत गडबडीत घेणं ठेवणं, तर त्यामुळे सगळं एकत्र झालं होतं. तर ते सर्व मी ओतून घेतले.
आणि त्यानंतर मी जे ऑर्गनायझर वापरलेलं आहे तर त्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. आणि यामध्ये फक्त माझं मेकअपचं साहित्य असतं, जास्त काही नाही, पण थोडंफार जे आहे तर ते मी त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि हा साडीचा डब बॉक्स असतो तर तो मी आहे आणि इथं मी त्यासाठी वापरलेला आहे. तर ही ज्ञानूचे खेळण्यातील बॉक्स होता, आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी घेतलेला होता, पडूनच होता. तर त्यामध्ये मी बांगड्या ठेवलेल्या आहेत. आणि हे छोटे छोटे म्हणजे कप्पे असणारे जे आहेत तर त्यामध्ये छोट्या छोट्या क्लिप्स वगैरे, आपल्या रेग्युलर लागणाऱ्या पिना, नंतर बीट्स वगैरे जे असतं, छोटं छोटं जे असतं तर ते सर्व मी यामध्ये ठेवलेलं आहे. आणि व्यवस्थित म्हणजे सापडतं व्यवस्थित ठेवलं की, आणि मुलींच्या हाताला येणार नाही तर अशाच पद्धतीनं ठेवावं लागतं. आणि हा पूर्ण कप्पा आहे तर तो बेल्टचा आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व ऑर्गनाईज करून ठेवते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील आपले तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इथून पुढे पण रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. थोडा गॅप पडला होता आजारपणामुळे, पण आता इथून पुढे रेग्युलर येतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.